हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर हा एक छोटासा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी, कारण बरेच प्रश्न होते ताईंचे गुरुवारच्या बाबतीत. उद्या आहे आपला चौथा मार्गशीर्षचा गुरुवार आणि त्यामध्ये ताईंचे बरेच सारे कमेंट्स आले आहेत. तर म्हटलं की कमेंटला फक्त उत्तरं देऊन उपयोग नाही आहे, तुम्हाला सविस्तर थोडंसं मी सांगितलं तर तुम्हाला चांगलं आणखीन आयडिया येईल. तर जो ह्या पहिला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांना पडलेला की तो म्हणजे की पाच गुरुवार आहेत की चार गुरुवार. तर मागच्या वेळेस मी तुम्हाला पहिल्यांदाच मी तुम्हाला क्लिअरली सांगितलं होतं की ह्यावेळी आपल्याला पाच गुरुवार आलेले आहेत. जर तुम्ही कॅलेंडर ओपन केलं, उघडलं आणि तिथे व्यवस्थित बघितलं तर पाचवा जो गुरुवार येतो त्या गुरुवारला अमावस्या आहे. संध्याकाळी साडेपाच वाजता अमावस्या संपते, पण तिथे मार्गशीर्ष असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या पुढच्या तारखेला शुक्रवारी पौष महिना चालू होतोय. जर आपला मार्गशीर्ष आधीच संपला असता, जर तिथे पौष असं लिहून आलं असतं तर म्हणजे की आपला मार्गशीर्ष महिना संपलाय आणि आपला पुढचा महिना सुरू झालाय. तर त्या गुरुवारी मार्गशीर्ष लिहिलेलं आहे म्हणजेच की तो दिवस पूर्ण धरला जातो. जे आपलं जे म्हणजे कॅलेंडरनुसार किंवा आपल्या पंचांगानुसार ज्या ज्या दिवशी जी तिथी असते ना, जरी अमावस्या साडेपाचला संपत असली पण तरीही जो गुरुवार आहे, जो Margashish Guruvar आहे, तो पूर्ण दिवस संपूर्ण मानला जातो. आणि सगळ्यात मोठी मोठा जो गैरसमज सगळ्या ताईंना आहे की अमावस्या आहे तर महालक्ष्मीची पूजा कशी करायची, तर तुम्हाला माहिती असेल की आपण जे लक्ष्मीपूजन करतो तर ते स्पेशली अमावस्येलाच करतो. महालक्ष्मी आईची जी उपासना असते ते अमावास्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार अशा दिवशीच केली जाते आणि ती जास्त फलित असते, तर जास्त प्रभावी ठरते. तर म्हणून बिलकुल म्हणजे डोक्यात हे अजिबात टेन्शन ठेवू नका किंवा असे गैरसमज ठेवू नका की काय करायचंय. तर पाचही गुरुवार छान मिळत आहेत तुम्हाला, आपल्याला एवढी जास्त सेवा उलट देवी आईची करायला मिळते तर का आपण ते सोडायचं. तर म्हणून पाचवा गुरुवार नक्की करा. जे पण उद्यापन करायचं ते पाचव्या गुरुवारी करा. साडेपाच नंतर सुद्धा तुम्ही उद्यापन केलं म्हणजे देवीचं जे नैवेद्य वगैरे दाखव दाखवणं आहे ना ते तुम्ही साडेपाचच्या आज करून घ्या. त्यानंतर ज्या बायका वगैरे सुवासिनी सगळ्या पूजेसाठी किंवा वाणासाठी वगैरे येतात किंवा तुम्ही कुमारिकांना बोलवत असाल तर साडेपाच नंतर बोलवलं तरी चालेल, कारण दिवस संपत नाही. जी तिथी असते ती जरी संपली तरी दिवस संपत नसतो, तर म्हणून तुम्ही नंतर जरी बोलवलं तरी चालतंय. तर अशा प्रकारे तुम्ही उद्यापन करायचंय, म्हणजे पाचही गुरुवार करायचे. त्यानंतर अजून प्रश्न होते की ताई मला मी जसं सांगितलं की तुम्हाला बाहेर वगैरे जायचं असेल तर कशा प्रकारे पूजा करायची, पण शक्यतो जर तुम्ही पूर्ण व्रत करत असाल तर पाचवा गुरुवार अजिबात स्किप करू नका.
बाहेर जाणं खूपच अति महत्त्वाचं असेल तरच तुम्ही चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा, किंवा समजा तुम्हाला तुम्ही टाळू शकत असाल तुमचं बाहेर जाणं, थोडंसं पोस्टपोन करू शकत असाल तर मी तर म्हणेन की नक्की पाचवं गुरुवार जे व्रत आहे ते संपूर्ण पूर्ण करा. आणि त्यानंतर आणखीन एक प्रश्न होता की समजा आपले म्हणजे चार गुरुवार किंवा आता चौथा गुरुवार येतोय उद्या, पण त्याच्या आधी जर आधीचे गुरुवार गेले म्हणजे आपली जी मासिक पाळी येते किंवा सूतक येतं, अशा काही बऱ्याचशा गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे जर मधले गुरुवार गेले तर काय करायचं? पाचव्या गुरुवारचा पुढचा गुरुवार करायचा का? अजिबात नाही करायचा. कारण जसं तुमचा बर्थडे असेल म्हणजे वाढदिवस असेल तर तुमचा वाढदिवस, तुमच्या वाढदिवशी सगळे फ्री आहेत, पण तरी पण ते म्हणतायत की नाही आपण आहे ना चार दिवसांनी नंतर तुझा वाढदिवस साजरा करूया, तर तुम्हाला चालेल का? तर तसं नसतं ना. म्हणूनच ज्या दिवसाला ज्या त्या त्या दिवसालाच त्या दिवसाचं महत्त्व असतं. म्हणजे मार्गशीर्ष हे एक व्रत आहे आणि ते मार्गशीर्ष महिन्यामध्येच केलं जातं. जर त्याच्यानंतर तुम्ही तो करत असाल तर त्याचं काहीच तुम्हाला फळ मिळणार नाहीये. तर म्हणून मार्गशीर्ष नंतर आणि पौष महिना लागतो. तुम्हाला माहिती असेल की पौष महिन्यात असं बऱ्याचशा काही पूजा वगैरे या गोष्टी केल्या जात नाहीत, तर म्हणून पौष महिन्यामध्ये तुम्ही पुढचा गुरुवार करू नका. हे जे आहे हे नॅचरल गोष्ट आहे, याच्यामध्ये कुठला तरी एखादा गुरुवार जातो आपला. मी खूप भाग्यवान आहे यावेळेला, मी खूप नशीबवान समजते स्वतःला की मला ह्यावेळी पाचही गुरुवार मिळालेले आहेत. तर देवी आईची कृपा आहे ती आणि खरंच मला खूप चांगलं वाटतंय. पण ज्या ज्या ताईंचे एखादा जरी गुरुवार गेला असेल तर काहीही हरकत नाहीये, तुम्ही जे जेवढं आपल्याला मिळतंय ना तेवढं आपण घ्यायचं, पुढचा गुरुवार करण्याची काहीच गरज नाहीये. तर असे काही प्रश्न होते. आणखीन कोणाचे काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तर मी नक्की तुम्हाला, मला जेवढं माहिती असेल तेवढं मी तुम्हाला सांगेन. यामध्ये माझं जर काही चुकत जरी असेल तर ते पण तुम्ही सांगा. माझ्या अल्पबुद्धीने मला जेवढं वाटतंय की मी तुम्हाला सांगू तर तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर अशा बऱ्याचशा ताईंच्या कमेंट्स होत्या, तर तुम्ही म्हणजे डोक्यात कुठलेही गैरसमज घेऊ नका किंवा असं काही कन्फ्युजन ठेवू नका. मी तुम्हाला आधीसुद्धा पहिल्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की पाचही गुरुवार आपल्याला करायचे आहेत. तर सगळ्यांनी छान असे मस्त पाच गुरुवार करा, मस्त देवी आईचं छान उद्यापन करा, व्रत संपूर्ण करा. आणि जर पाचव्या गुरुवारी जर कोणाचा म्हणजे प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे मासिक पाळी वगैरे येत असेल तर मग तुम्ही काय करायचं? तर मला तरी असं वाटतं की पुढच्या गुरुवारी ढकलण्यापेक्षा समजा घरात कोणीतरी व्यक्ती असेल, म्हणजे मिस्टर असतील किंवा आणखीन कोणी घरामध्ये करण्यासारखं असेल तर त्यांच्याकडून करून घ्या शक्यतो. कारण नंतर मी जसं म्हटलं की एकदा ती तिथी निघून गेली, तो महिना निघून गेला की मग पुढच्या गुरुवारला काही महत्त्व नसतं.
पण समजा नसेलच कोणी, काहीच ऑप्शन नसेल तर मात्र मग तुम्हाला पुढच्या गुरुवारी उद्यापन करावं लागेल, कारण उद्यापन केल्याशिवाय कुठलंही व्रत हे पूर्ण होत नाही. तर त्याच्यामुळे म्हणून तुम्हाला ते पुढच्या गुरुवारी करावं लागेल. पण तुमचा एखादा गुरुवार मिस झाला असेल आणि तुम्हाला तुम्ही असं म्हणताय की ताई पुढच्या पाचव्याच्या पुढच्या गुरुवारी करू का, तर तसं करण्याची अजिबात गरज नाहीये. तर मला वाटतं की तुमच्या बहुतेक सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला दिलेली असतील. जर तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर चला आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्या फक्त प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. तर चला सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.